आता स्टेजवर येणार आहे असा एक मुलगा ज्याच्या आवाजात चहाचा सुगंध आणि अभिनयाने रम्य गोष्ट जडलेली आहे. चाय गरम, चाय गरम असे म्हणत तो मोकळ्या आवाजात चहा विकतो, पण आज तो आपल्या अभिनयाने मोठ्या मोठ्या मुलांची मनं जिंकणार आहे. तर आपला लाडका कलाकार म्हणजे चहावाला मुलगा, याच्या टाळ्याच्या गजरात सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, चाय गरम संग आएंगे हम, जिंदगी हर कदम एक नई जंग है. ओ सर, घेता का चाय? ओ मॅडम, घेता का चाय? ए चाय गरम, चाय गरम, चाय गरम. ए पाचकडी, पाचकडी, पाचकडी. ओ कठीण बोला, घेता का चाय? चाय ओ चाय. मजा आहे सर तुमची. नवी कापड, नवी बुट, नवी दप्तर. मला बी शाळेत जायला आवडायचं, पण काय करणार, नशिबात नुसतं उखाणच लिहिलंय ना. तुम्हाला सांगतो, जगण्यासाठी चाय, चाय एक नंबर, एक एक दिवस. पण एवढंच की काय, पण किती आयुष्य उरले बघा. आता माझी माई माता लय खपतो, तिला खूप वाटायचं मी शिकून मोठं व्हावं, पण काय करणार, तुमच्या वाणी फाड फाड इंग्रजी नाही, निदान छान मराठी तरी बोलावं. पण ते कसलं, जना तो बाप पिऊन पडलेला, त्याच्या वेळी प्याला, तो बी माझ्या मालकीचा नाही, दुसऱ्याच्या मालकीचा. अरे मी इथला मालक नाही, नोकर आहे नोकर. तुम्हाला तुम्हाला सांगतो, एक चायचा एक रुपया, कधी कधी कळत पण नाही किती चाय विकली आणि किती रुपये आले. काय सांगू सर, तुमच्या वाणी गणित कुठं होतं मला. सर, तुमच्या वाणी मुलं शाळेत जाताना दिसली की रडू येतं, वाटतं वाटतं मी कधीच नाही जाणार को शाळेत, मला कधीच नाही लागणार को शाळेची नवी कपडं, मला कधीच नाही लिहिता येणार को माझ्या स्वप्नाचा निबंध, फक्त कटिंग कडेच. तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला एक गरजू पोरगा दिसला तर तुम्ही तुम्ही त्याला ठाणून घ्या, खूप शिकवायचं, शिकून मोठं करायचं. तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला एक गरजू पोरगा दिसला तर तुम्ही त्याला मागच्या वर्षीची पुस्तकं द्या. काय सांगता सर? अरे देवा, मी इथं बोलत काय बसलोय, अजून बहुत चाय विकायची आहे. माझ्या परीला पण शाळेत पाठवायचं आहे. माझी परी, माझी धाकली बहीण, मी तिला खूप शिकवणार, शिकून मोठं करणार, त्यासाठी मला बहुत चाय विकायला लागणार. अ काकू घेता का चाय? अ काका घेता का चाय? ओ हॅलो घेता का चाय? ओ साहेब हॅलो, ओ हॅलो हॅलो थांबा. धन्यवाद.